मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, प्रतिमात्याची वाचा आता परत आलेली असते. यानंतर Sayali, प्रतिमात्या, रविराज घरी येतात. त्यावेळेला सर्वजण तिथे असतात. त्यावेळेला श्रद्धा डॉक्टरही तिथे आलेले असतात. त्यावेळेला सगळे प्रतिमात्याला फोर्स करतात, तुला काय आठवतंय का, आठवतंय काय? त्यावेळेला डॉक्टर श्रद्धा म्हणतात की त्यांना प्लीज फोर्स करू नका, त्यांना आता विश्रांतीची गरज आहे, त्यांना आत जाऊ दे. तेवढ्यात Arjun आणि अश्विन प्रतिमात्याला आत घेऊन जातात, कारण त्यांना प्रतिमात्याला थोडी चक्कर आलेली असते आणि तिला प्रतिमात्याला सर्वजण फोर्स करत असतात, तुला आठवतंय का? त्यामुळं तिला थोडीशी वाचा परत आली असली तरीसुद्धा तिला काही आठवत नसते. त्यावेळी तन्वी मनातच असा विचार करते, म्हणजेच Priya, की चला माझं नशीब एवढं पण काही वाईट नाही आहे, या बाईला आवाज कुठला असला तरी हिचा मेंदू ना अजून कोल्ड स्टोरेजमध्येच आहे, म्हणजे ती प्रतिमात्याला Priya असं म्हणत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, Sayali म्हणत असते Arjun ला की प्रतिमात्यांची वाचा परत आली त्यावेळेला त्यांनी पहिला शब्द उच्चारला तो म्हणजे तन्वी. त्यांना ना अजून कोणतंही नातं आठवत नाही, परंतु त्यांच्या मुलीशी असलेलं नातं त्यांच्या तळाशी कुठं तर खोलवर रुजलं आहे. ते म्हणतात ना, आईची नाळ आपल्या मुलीशी जोडलेली असते. तर आता इकडे महिपत, Priya, नागराज आणि Priya साक्षी एकत्र असतात. आता महिपत जोरात रागाने प्रियाला म्हणत असतो, ती किल्लेदार आणि तिची बायको ज्यावेळेला अपघात पुन्हा घडवून आणायला गेले त्यावेळेला तू काय करत होतीस, कुठं होतीस, असं महिपत प्रियावरती जोरात ओरडतो. तर आता Priya घाबरतच म्हणते, मी Arjun बरोबर त्याच्या ऑफिसमध्येच होते तेव्हा. हे ऐकल्यानंतर नागराज तर तिचा गळा, प्रियाचा गळाच धरतो. तर अशाच अपडेटसाठी आपल्या Marathi साज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.